आज दिनांक 7 जुलै 2024 रविवारी ऐतिहासिक मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी औरंगाबाद येथील श्रद्धावान बौद्ध उपासक या ठिकाणी आज वृक्षारोपण करण्यासाठी आलेले आहेत. हे आपण बघत आहोत सर्व उपासक. आज दिनांक 7 जुलै 2024 रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी सिद्धार्थ मॉर्निंग ग्रुप औरंगाबाद यांच्या वतीने आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. या निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाची नितांत गरज आहे आणि म्हणून या पवित्र बुद्धभूमीवरती हे सर्व उपासक अगदी सकाळच्या वेळेला या ठिकाणी बुद्धभूमी या ठिकाणी उपस्थित राहून जवळजवळ 20 ते 25 अनेक प्रकारचे अनेक जातीचे वृक्ष झाड लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा या ग्रुपमधील विनायक आयुष्मान यांचा आज जन्मदिवस आहे. खरं तर हा उपक्रम खूप अतिशय आदर्श घेण्यासारखा उपक्रम आहे, कारण बरेच मंडळी वाढदिवसाच्या निमित्तानं मोठमोठ्या हॉटेलला जाऊन पार्ट्या करतात, अनेक प्रकारच्या वाईट नशा करतात, परंतु विनायकरावजी पाटील यांनी एका या समाजामध्ये मोठा एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे की आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्यासोबतच्या सर्व मित्रमंडळींना हॉटेलला न घेऊन बसता किंवा कुठे पार्टीला न जाता एक 10-15 झाड घेऊन या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी सर्व आपल्या ग्रुपला घेऊन आलेले आहेत. तेव्हा या ग्रुपमधील आमच्या अतिशय कार्यरत असलेल्या आणि सर्व ग्रुपला नेहमी सहकार्य खांद्याला खांदा देऊन काम करणाऱ्या या ग्रुपमधल्या डॉक्टर जोशी मॅडम, आणि शिरसाट मॅडम यांना काही कामानिमित्तानं अर्जंट निघायचं आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी आज त्यांच्या हस्ते आणि विनायकरावजी पाटील ज्यांचा आज मोठ्या उत्साहामध्ये बड्डे साजरा करतो आपण, पाटील सरांना आणि आमच्या ताईंना या ठिकाणी सूचना आहे की आपल्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करावं.
पाणी आणलं, पाणी. दादा, पाणी घेऊन ये बरं छोटं.
त्याच्यात ते बकेट आहे.
निश्चितच हा खूप मोठा आदर्श घेण्यासारखा हा उपक्रम आहे. विनायकरावजी पाटील यांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने त्यांच्या प्रति मंगलकामना, आशीर्वाद.
जास्त खूप आहे ना, कोरडं आहे ते खूप खाली. खूप ड्राय आहे खाली.
टाकून द्या, हां. आता काही नाश्ता नका करू.
नाही, तुम्ही यांच्याकडे सगळे काही व्यवस्थित नावं बिवं द्यायची होती ना सर्वांची, की रत्नप्रभा हे ते लोखंडे सर, तुम्ही सगळं त्यांना डिटेल दिल्यावर मग ते डिटेल येतं ना त्याच्यात.
ते राहून गेलं आपलं.
हो ना.
अजून कार्यक्रम बाकी आहे.
माझी बहीण होती. हा, हा. नाही ना, मी विद्या मॅडम सोबत आले ना.
आपल्या घरी आम्हीच यायचं.
हो, हो. मला म्हणायची ती नेहमी पावसाळ्यात.
या ना सरपंच सर तुम्ही.
वाढदिवस आहे.
आता वाढदिवस लवकर यावा असं वाटत. वाढदिवस लवकर यावा वाटत आहे आपला आता.
मॅडम, लवकरात लवकर तुमचा वाढदिवस येणार.
पण गडबड नका.
मॅडम कमी आहे इथे.